आज देश उजव्या आणि प्रतिगामी लोकांच्या हातात आहे. हे सत्ताधारी समूह धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही मूल्यावर आधारित संविधान बदलण्याची भाषा आणि सूर काढत आहेत. हे कदापि चालणार नाही. या देशाची राज्यघटना बदलून मनुवाद आणण्याचा प्रयत्न जनता हाणून पाडतील, असा इशारा ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी दिला.
आघाडी मजबूत होणं, त्यातले जे छोटे पक्ष आहेत त्यांना सन्मान देणं, काँग्रेस पक्षाने मोठ्या भावाची भूमिका त्यांनी योग्य रीतीनं बजावलं पाहिजे. डावे पक्ष असतील, लोकशाहीवादी पक्ष असतील, प्रांतिक पक्ष असतील, त्यांना त्यांनी त्या पद्धतीनं योग्य वागणूक दिलं पाहिजे.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दत्तनगर पक्ष कार्यालय येथे रंगप्पा मरेड्डी व कुरमय्या मेत्रे व पार्क चौक येथे आडम मास्टर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी MH Shaikh यांनी संबोधित केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले. नसीमा शेख, शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, लिंगव्वा सोलापुरे, वीरेंद्र पद्मा, बाळकृष्ण मल्याळ, विजय हरसुरे, नागेश मेत्रे, नरसिंग मेत्रे, दाऊद शेख, जावेद सगरी, अभिजित निकंबे, दत्ता चव्हाण, प्रदीप मरेड्डी, बजरंग गायकवाड, बालराज म्हेत्रे, सिद्धराम गडगी, युसुफ शेख, संजीव ओंकार, गोपाळ जकलेर, मल्लिकार्जुन बेलियार, सनी आमटी, अंबादास बिंगी, नितीन गुंजे, गंगाराम निंबाळकर, अंबादास गडगी आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.